महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेचा कामगार मेळावा संपन्न. महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटना पेण, अखिल भारतीय स्वतंत्र मजदूर युनियनमार्फत नुकताच नेरळ येथे कामगार मेळावा आणि विद्युत सुरक्षा कार्यशाळा शिबिर संपन्न झाला. संघटनेच्या शाहू फुले आंबेडकरी विचारधारेवर विश्वास ठेवून नवीन 20 सभासदांनी संघटनेचे सभासदत्व स्वीकारले. या कार्यशाळेत महावितरण कंपनीचे तांत्रिक कर्मचारी दैनंदिन काम करत असताना कोणताही अपघात होऊ नये यासाठी विद्युत सुरक्षा कार्यशाळा शिबिर घेऊन कामगार मेळावा घेण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पेण मंडळाचे सचिव विलास खताळ यांनी केले. यावेळी संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष डॉक्टर संजय घोडके, मुख्य अभियंता भांडूप नागरी परिमंडळ संजय पाटील, केंद्रीय सरचिटणीस संजय मोरे, केंद्रीय राज्य उपाध्यक्ष शैलेश आडे, विद्युत निरीक्षक अधिकारी पेण जयंत पाटील, मंडळ अधीक्षक अभियंता धनराज बिक्कड, कार्यकारी अभियंता पनवेल ग्रामीण विभाग विद्याधर शिंदे आदींसह अनेक कामगार पदाधिकारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.